जिल्हा परिषद सेस फंडातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना. जिल्हा परिषद सेस फंडातून शेतकऱ्यांना पीक संरक्षण अवजारे व उपकरणे, ट्रॅक्टर चलित अवजारे, कृषी सिंचनासाठी सुधारित अवजारे, साधने पन्नास टक्के मर्यादित अनुदानावर डी बी टी तत्वावर देण्यात येणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पंचायत समिती स्तरावर अर्ज करण्याचे आवाहन कृषी विकास अधिकारी नंदकुमार पाचकुडवे यांनी केले आहे. या योजनेमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अत्यल्प भूधारक व महिला शेतकरी यांना प्राधान्य राहील. जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून शेतकऱ्यांसाठी knee piston spray pump, knapsack battery operated spray pump, brush cutter, solar inspect ramp, rotavator, पलटी नांगर, रोटरी टिलर व विडर, पेरणी यंत्र, कल्टिवेटर, पाच एच पी सबमर्सिबल पंप संच, डिझेल इंजिन, कडबाकुट्टी, ताडपत्री, स्लरी इत्यादी साधने पन्नास टक्के मर्यादित अनुदानावर डी बी टी तत्वावर देण्यात येणार आहेत. इच्छुक शेतकऱ्यांनी स्वतःचा सातबारा आठ अ, आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत तसेच लाभार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचा असल्यास जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांग लाभार्थीसाठी दिव्यांगत्वाच्या दाखल्याची झेरॉक्स प्रतीसह संबंधित पंचायत समितीकडे अर्ज करावेत. लाभार्थ्यांची निवड केल्यानंतर शेतकऱ्यांनी एक महिन्याच्या आत खुल्या बाजारातून अधिकृत विक्रेत्याकडून आपल्या पसंतीची अवजारे खरेदी करावी लागतील. खरेदी करावयाची अवजारे अधिकृत सक्षम तपासणी संस्थांनी परीक्षण करून ती बी आय एस अथवा अन्य संस्थांनी निश्चित केलेल्या प्रमाणकानुसार तांत्रिक निकषानुसार असावीत. अवजारांसाठी जास्त अर्ज प्राप्त झाल्यास लक्ष्यांकानुसार सोडत पद्धतीने लाभार्थ्यांची निवड करण्यात येईल. मंजूर अवजारांचे अनुदान संबंधित शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर डी बी टी प्रणालीद्वारे अदा करण्यात येतील. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत संबंधित पंचायत कार्य समिती कार्यालयाकडे परिपूर्ण कागदपत्रासह अर्ज करावेत, असे आवाहन कृषी विकास अधिकारी श्री पाचकुडवे यांनी केले आहे. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.